खरं सत्य हे सूर्याच्या किरणांसारखं असतं, काळे ढग आल्याने ते लपत नाही. असंच काहीसं गेले काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला पाहायला मिळतंय. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान महाराष्ट्रातील लोकांनी खरी लोकशाही काय असते हे चांगलंच दाखवून दिलंय. आता निवडणूक आयोगाच्या अजून एका निर्णयाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला दिलासा मिळालाय. हा निर्णय कोणता, सुनावणी दरम्यान कोण मारणार बाजी, पाहूया Prime Samwadच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस व Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. चार जुलैला लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले. यात खऱ्या अर्थाने कोणत्याही पक्षापेक्षा लोकशाही जिंकली. ते कशी? तर शिवसेना शिंदे गटाच्या एकनाथ शिंदेंना आठ जागा मिळाल्या आणि मविआचे उद्धव ठाकरे यांना नऊ जागा मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला इनमिन एक जागा मिळाली, तर शरदचंद्र पवार गटाने आठ जागांवर बाजी मारली. ज्या जागा आजपर्यंत निवडणुकीत त्यांना मिळाल्या नाही त्याही जागा यामध्ये त्यांना मिळाल्या. यावरूनच हे सिद्ध होतंय. दोन वर्षापूर्वी शिंदे आणि अजित पवार स्वतःचा पक्ष फोडून बाहेर पडले आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आपलाच असल्याचं म्हणू लागले. हे प्रकरण गेलं निवडणूक आयोगाकडे. आयोगाने शिंदेंना शिवसेना आणि धनुष्यबाण हे त्यांचं असल्याचं आणि अजित पवारांना राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे त्यांचं असल्याचं सांगितलं आणि प्रकरण निकालात लावलं. खरे गणित फिरलं ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत. आता शरद पवारांनी निवडणूक लढवली, पण ती तुतारीच्या चिन्हावर. हे चिन्ह निवडणूक आयोगाने त्यांना तात्पुरतं दिलं होतं. पण आता केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मागणीला हिरवा कंदील दाखवला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत वापरलेलं तुतारी हे चिन्ह त्यांना पुन्हा वापरता येणार आहे. त्याचप्रमाणे अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकोणतीस ब नुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला देणगी स्वरूपात रक्कम स्वीकारता येणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार पक्षाला लक्ष्मी प्रसन्न झाल्याने पक्षात आनंदाचं वातावरण दिसतंय. आता या निर्णयाबाबत खासदार सुप्रिया सुळे काय म्हणतात तेही पाहूया. आज आमच्या चार वेगवेगळ्या महत्त्वाच्या सुनावण्या दिल्लीत होत्या. शरद पवार यांचा पक्ष ज्याप्रमाणे काढून घेण्यात आला, पण जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला त्याबद्दल आभार. आम्हाला तुतारी हे चिन्ह तात्पुरतं स्वरूपात मिळालं होतं, पण आम्हाला चेक घेण्याचा अधिकार नव्हता, तसेच टॅक्स बेनिफिट्स मिळत नव्हते. तर आता आमची विनंती मान्य करण्यात आली आहे. दुसरी एक मागणी ही चिन्हातील कन्फ्युजन बद्दल होती. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह जिथे असेल तिथे दुसरं तुतारी हे चिन्ह नको आणि असा अन्याय इतर कोणत्याही पक्षावर होऊ नये ही विनंती आम्ही केली. आयोग म्हणाले की त्यावर आम्ही अभ्यास करू, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली. मात्र ही देणगी सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल लागेपर्यंत स्वीकारता येणार आहे. सुप्रीम कोर्टाची उन्हाळी सुट्टी आठ जुलै रोजी संपली आणि आता सुप्रीम कोर्ट पुन्हा ऍक्शन मोडमध्ये आले. सर्व पेंडिंग सुनावण्यांचा निकाल हा सुप्रीम कोर्ट नोव्हेंबरच्या आधी लावणार असल्याचं दिसतंय. आता ही घाई कशासाठी? तर सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे येत्या नोव्हेंबरमध्ये निवृत्त होणार आहेत. त्याआधी सर्व प्रकरणांचा निकाल लावणं गरजेचं ठरतंय. निवडणूक आयोगाचा निर्णय ऐकून शरदचंद्र पवार आणि उद्धव ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती.
त्याचीच सुनावणी पंधरा जुलै आणि सोळा जुलै रोजी होणार आहे. आता या सुनावणी दरम्यान महत्वाचं हे ठरतंय की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना त्यांची चिन्ह परत हवी आहेत का? हा प्रश्न पडण्याचं कारण असं की पवारांची तुतारी ही लोकसभा निवडणुकीदरम्यान राज्यभर वाजली आणि विधानसभेतही तुतारीवरच ते निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे हा निकाल आणि शरद पवार काय निर्णय घेत आहेत हे बघणं महत्वाचं ठरतंय. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा निवडणुकीचा मुद्दा ठरत असल्याचं पाहायला मिळतंय. आता नक्की काय सिद्ध होते या निकालात? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला यांचं चिन्ह आणि नाव हे परत मिळतंय का? या सर्व प्रश्नांची उत्तरं निकाल लागल्यावर आपल्या समोर येणारच आहेत. तुर्तास तुम्हाला याबाबत काय वाटतंय? काय असेल सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय? सांगा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.